नमस्कार, Tuhi Re Majha Mitwa या सिरियलमध्ये आजच्या प्रोमोत आपण पाहणार आहोत की ईश्वरीचा वाढदिवस आहे. हे सत्य आता अर्णवसमोर आलं आहे. दोनच दिवसांनी तिचा वाढदिवस, तर तो फोनवरती पाहताना म्हणतो, अरे हे काय? तर लगेचच ईश्वरी म्हणते, काय झालं, तुम्ही एवढं जोरात का ओरडलात, काही धक्का बसलाय? तर तो म्हणतो, नाही नाही काही नाही, मी फोन बघत होतो, तू निवांत शांतपणे झोप बरं, असं म्हणत तो तिला झोपायला सांगतो. आणि तिच्या वाढदिवसासाठी काहीतरी खास करावा असा त्याचा बेत आहे. त्याच्यासाठी तो गुपचूप आता अंजलीताई, मामा आणि आकाशला बोलवतो आणि त्यांना सांगू लागतो, दोन दिवसांनी ईश्वरीचा वाढदिवस, तिला आपण काहीतरी सरप्राईज द्यायला हवं. तिला न कळत आपण इतकी मोठी पार्टी ठेवू, इतकंसं मोठं सरप्राईज देऊ, तिला खूप आनंद वाटेल ह्या गोष्टीने, असं काहीतरी करूया, असा इथे अर्णवचा प्लॅन चालू असतो. तर काय काय करायचं म्हणून सगळेजण डिस्कस करत असतात. ह्या सगळ्यांचं बोलणं इथे राकेश गुपचूप ऐकत असतो. आता राकेश म्हणतो, दोन दिवसांनी माझ्या इंदोरी जिलेबीचा वाढदिवस आणि तोच दिवस तिच्या ह्या घरातला शेवटचा दिवस ठरेल अशी मीही कोशिश करतो आणि तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करेल. वल्लवी आणि राकेश मिळून आता ईश्वरीला घराबाहेर त्याच दिवशी काढणार हे मात्र आता अटळ आहे. चला तर मग चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू.